शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
मोसंबी घ्या मोसंबी.
अ ताई, मोसंबी किती रुपयाला दिली?
10 रुपयाला.
स्ट्रॉबेरी कशी दिली?
10 रुपयाला.
चिक्कू कसे दिले?
10 रुपयाला.
मग आम्हाला मोसंबी द्या बरं एक. टोपलंच दिलं. हां, thank you. पैसे घ्या ना.
दला.
Thank you. आणि चिक्कू? ओके, 10 रुपयात सगळं दिलं श्रावणीने मला. Thank you Shravani.
Thank you.
एकही गोष्ट जमाना ना आलाय का तुला? तू जर ग्राउंडमध्ये नाही, शाळेतही नाही, लोकांची नावं संडासातली येतो फक्त. कॉलेजच्या बसल्या बसल्या संडासातली येतो. अमक्याचे अमकेशी लफडे आहे, वाचणारा गाढव आहे आणि त्याचाच बाप.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की.
काही कळत नाही. हा, कुत्र्याला बिस्किट आहे आणि बापाला भाकरी नाही. आणि टॉमी बिस्किट खातो. टॉमी टॉमी टॉमी, पांढरा टॉमी. चोर आल्यावर झोपतो आणि मालक उठल्यावर भुकतो, असा दरिद्री टॉमी. आणि त्याची बायको सासऱ्याला भाकर घालीत नाही आणि टॉमीशी गप्पा आणती दुपारी. एक टॉमी ऑफिसला गेला का, एका टॉमीशी गप्पा आणती. काय दरिद्री हे का मोहायचं येडे म्हणे. हो, कधी दान नाही, कधी धर्म नाही, आणि देव त्यांचा बदला घेतल्याशिवाय राहत नाही. हो, इस्टेट मोकार आणि एकच पोरग उरफाट्या बावलीच.
वाह क्या सीन है.
11ला बाई कामाला येते, 5ला जाती, 200 रुपये रोज आहे, 2 तास खाती दुपारा. खाई खाती तिचं तिला माहिती, आणि तिथं एवढंच आणि खाती 2 तास. तिला म्हणलं हात उचलती, म्हणते तुझ्या कांद्याला लागला होता, लागेलच.